एका स्त्रीची ओळख काय असते? कुणाची तरी मुलगी, कुणाची तरी पत्नी, कुणाची तरी आई. पण या ओळखीच्या पलीकडे जाऊन जेव्हा एक स्त्री स्वतःची ओळख निर्माण करते, तेव्हा इतिहास घडतो. नंदुरबारच्या धवळीपाड्यातील सौ शीतल दिनेश प्रधान उमेद अभियानाची ज्योत मनात पेटवून त्यांनी सुरू केलं सुजय किराणा शॉप. एक असं ठिकाण जिथे फक्त वस्तू विकल्या जात नाही, तर जिथे एक स्वप्न रोज नव्याने आकार घेतं.
उमेदमध्ये येण्या अगोदर माझी आर्थिक परिस्थिती खूप गरिबीची होती. मी मजुरी करायला जायची तेव्हा 100 किंवा 150 रुपये आम्हाला मजुरी भेटायची आणि त्याच्यावरच आमची उपजीविका चालायची. आणि उमेद अभियानामार्फत आमच्या गावात वर्धनी ताई आल्या. त्या वर्धनी ताईने आमच्या गावात गट बनवले. त्याच्यानंतर मी गटात सामील झाली आणि मला उमेद अभियानाची जाणीव झाली. आणि जेव्हापासून उमेद अभियान आमच्या गावात आलं आणि त्या उमेद अभियानामार्फत आम्हाला गरीब परिस्थितीतून आम्ही बचत करायचं शिकलो आणि बचत करून नंतर आम्हाला सीसी कडून मार्गदर्शन मिळाले की व्यवसाय करायचा आणि आपली उपजीविका भागवायची. आणि RF भेटला, त्याच्यातून मी कर्ज घेतलं आणि माझा छोटासा किराणा दुकान सुरू केला. त्याच्यानंतर प्रभात संघामार्फत CIF मिळाले, त्याच्यातून पण कर्ज घेतलं आणि माझा व्यवसाय छोटा होता म्हणून ते व्यवसाय वाढवण्यासाठी मी नंतर अजून बँक कर्ज घेतलं. पहिलं आम्ही खाटवर सामान ठेवायचं, पण नंतर आम्हाला आर्थिक सहाय्य भेटलं म्हणून म्हणजे व्यवसाय वाढवत गेलो आम्ही आणि आम्हाला आमची परिस्थिती आता चांगली झालेली आहे.
आपल्या सुजय किराणा शॉप या व्यवसायामध्ये सौ शीतलताई प्रधान या विविध प्रकारच्या वस्तू आणि खाद्यपदार्थ विक्री करतात. या व्यवसायाने त्यांचं आयुष्यच बदलून टाकलं. त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळालं आणि त्यातून मिळणारा नफा त्यांच्या कुटुंबाचा आधार बनला.
माझ्या दुकानात आम्ही चहा, साखर, तेल, लहान मुलांसाठी वेफर, आईस्क्रीम आणि सोडा, Pepsi, cold drink, shampoo, कपडे धुवायचे पावडर आणि महिलांसाठी विस्पर हे सर्व आम्ही आमच्या दुकानात ठेवतो. आणि आज माझ्या किराणा दुकानात घरात लागणाऱ्या सर्व साहित्य इथं उपलब्ध आहे. आज आमच्या दिवसाला साधारणतः 1200 किंवा 1300 रुपयांचा गल्ला आहे. प्रत्येक वर्षाला 5 लाखापर्यंत उलाढाल होत असते. आज आम्ही आर्थिक सक्षम होत चाललो आहे. आज आम्हाला गावात आणि तालुक्यात मान सन्मान मिळतो. उमेद अभियानामुळे एकंदरीत आमचं जीवन बदलून गेलं आहे.
आज त्यांच्या व्यवसायाची उलाढाल त्यांच्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य देत आहे, पण त्याहूनही अधिक त्यांना समाजात मानाचं स्थान मिळालं आहे. विचार करा, जिथे कालपर्यंत त्यांचं अस्तित्वही कोणाला माहीत नव्हतं, तिथे आज संपूर्ण जिल्हा त्यांना एक उद्योजक म्हणून सलाम करतो. हे शक्य झालं केवळ आणि केवळ उमेद अभियानाने दिलेल्या साथीमुळे. उमेद म्हणजे केवळ एक अभियान नाही, तर लाखो शीतलताईंच्या स्वप्नांना पंख देणारी एक शक्ती आहे.
शिकलेलं असून कसं राहायचं ते सुद्धा आम्हाला माहिती नव्हतं. पण जेव्हापासून आम्ही उमेद अभियानात आलो तेव्हा आमच्यामध्ये कसं राहायचं, कसं बोलायचं हे पण आम्हाला उमेद अभियानाच्या मार्गदर्शनाने पूर्ण शिकायला मिळालं आहे. आणि आमच्या गावात उमेद अभियान आलं नसतं तर मला रोजगारसाठी गुजरातला जावं लागलं असतं. पण आमच्या गावात उमेद अभियान आलं आणि आम्हाला गावातच रोजगार भेटला आहे. पहिला गावातले लोक मला ओळखायचे नाही, पण जेव्हापासून मी उमेद अभियानात आली आहे तेव्हापासून मला मान सन्मान भेटतो आहे. आज मी आणि माझं कुटुंब सर्व समाधानी आहोत.